नमस्कार, J M NEWS मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात J M NEWS. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
आओ खुशिया बाटे फाउंडेशनच्या वतीने अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. जतचे पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच गरजू लोकांना ब्लँकेट व सतरंजी वाटप करण्यात आले. यावेळी आओ खुशिया बाटे फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी व मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पहले मैं आओ खुशिया बाटे के अध्यक्ष राजू भाई को मेहमानों का इस्तकबाल करने के लिए आमंत्रित करता हूँ.
और खुशियाँ बाटे मंच की तरफ से आए हुए मेहमानों का हार्दिक स्वागत. यहाँ पर हर साल छब्बीस जनवरी और पंद्रह अगस्त ये दोनों राष्ट्रीय सण ईद यहाँ पर मनाए जाते हैं और तकरीबन बारह साल से ये त्यौहार यहाँ पर मनाए जाते हैं. ये इस त्यौहार के बाद तो यहाँ पर इस फाउंडेशन की ओर से गोर गरीबों को यहाँ पर उनको जो लगने वाली जो चीज़ें हैं, जरूरत के वाले चीज़ें हैं, यहाँ पर उनका भी इस्तेमाल किया जाता है. और यहाँ पर इस मंच के ओर से बहुत से ऐसे काम किए जाते हैं कि कोरोना के काल में भी इस मंच की ओर से गोर गरीबों को अनाज का किट भी तकसीम किया गया है और गोर गरीबों को ब्लैंकेट, सतरंजी, जरूरतमंद भांडे, ये हर साल तो जिस तरह जरूरत रहती है.
पंधरा ऑगस्ट निमित्त आओ खुशिया बाटे फाउंडेशनच्या वतीने आजचा हा ध्वजारोहण आणि ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. अशा संस्थांनी समोर येऊन समाजासाठी आओ खुशिया बाटे म्हणजे आनंद एकमेकात वाटू, जे जे काय दुःखी हे प्रत्येक प्रत्येक धर्माचं तेच मूलतत्व आहे. इस्लाममध्ये सुद्धा जकात त्यासाठीच आहे. तर जकातच्या पैशामधून असे जे काही फाउंडेशन्स आहेत त्यांना मदत करून समाजातील जे काही गरजू व्यक्ती आहेत त्यांना योग्य ती मदत करणे ह्यासाठी अशा फाउंडेशनची खूप गरज आहे. जकातचे पैसे देताना आपण प्रत्येक वेळेस त्या गरजू व्यक्तीपर्यंत पोहोचेलच असं नाही. आजकाल जकातमध्ये सुद्धा काही लोक पैसे मागतात, जकात द्या आम्हाला, त्यांना खरं तर गरज नसते, पण अशी जी फाउंडेशन आहे ते खरोखर गरजी गरजू लोकांना ओळखून त्या लोकांपर्यंत आपली जकात किंवा आपली जी मदत आहे सदका योग्य पद्धतीनं पोहोचवण्याचं काम असे फाउंडेशन्स करतात. त्यामुळे यांना आपण सपोर्ट केले पाहिजे. आणि असे जे कार्यक्रम आहेत, स्वातंत्र्य दिन असतील, जे राष्ट्रीय एकता किंवा सामाजिक एकतेचे जे प्रमोशनचे कार्यक्रम आहेत, त्यामध्ये अशा संस्थांनी खूप मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला आहे, घेत आहे, यापुढेही घेत राहणार. कोरोनाच्या काळा कालावधीमध्ये लोक सर्व जाती धर्म विसरून फक्त मानवता एवढंच आठवलं होतं. एक.
आपल्या जे एम न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.